नमस्कार, फोर्सेस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये ढाबा स्टाईल अंडा मसाला करणार आहोत. तर तो कसा करायचा ते आता आपण बघू. इथे मी चार अंडे उकडून घेतले, साल काढून घेतले अंड्याचे कवच, आणि आता त्याला अशा चिरा मारून घ्यायच्या. सगळ्या अंड्यांना अशा चिरा मारून घ्यायच्या. अंड्यांना अशा प्रकारे चिरा मारल्यामुळे मसाला आतपर्यंत मुरतो. आता एका फ्राय पॅनमध्ये ते अंडी परतण्यासाठी एका कढईमध्ये तेल घातले, त्यात ही अंडी सोडली. आता ही अंडी परतण्यासाठी थोडेसे मीठ घालू आणि त्यात ही अंडी परतून घ्यायची. अगदी थोडेसे घालायचे. आता ही अंडी परतून घेऊ. अंडी थोडीशी परतून झाली. आता त्यात थोडीशी लाल मिरची पावडर घालायची. मिरची पावडर आधी नाही घालायची कारण ती करपते. आता परत ही अंडी थोडीशी परतून घ्यायची. अशा प्रकारे झाली की अंडी काढून घ्यायची. खूप जास्त परत गे परतली गेली तर अंडी चिवट होतात वरती. आता त्या राहिलेल्या तेलातच एक पळी तेल घातले, थोडेसे जिरे घातले, चार पाच लवंगा, एक चक्री फूल, दोन दालचिनीच्या काड्या, दोन तमालपत्र, हे असे सगळे खडे मसाले घालून घेतले. हे थोडेसे परतून घ्यायचे. खडे मसाले परतून झाले त्यात बारीक चिरलेले कांदे घातले. दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले होते. आता कांदे परतून झाले की त्यात एक चमचा बेसन पीठ घालायचं, कारण आपण याच्यासाठी कोणतेही वाटण करत नाही आहे, त्यामुळे हे बेसन पीठ घातले की भाजी छान मिळून येते. आता ते बेसन पीठ पण छान परतून घ्यायचं अगदी खमंग. आता आलं लसूण पेस्ट घातली, ते पण परतून घ्यायचे.
आता हे सगळे छान परतून झाले की ही दोन टोमॅटोची प्युरी केली होती, फक्त टोमॅटो कच्चे कापून मिक्सरमधून बारीक करून घेतले आहेत, तर ते शिजू द्यायचे. आता टोमॅटोची प्युरी वगैरे खूप छान सगळं शिजलं. आता त्यात हळद, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला टाकायचा. गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही टाकू शकता. हा मी गरम मसाला टाकला. हे सगळे छान परतून घ्यायचे. आता ग्रेव्हीला खूप छान कलर आलाय, त्यात मी एक वाटी पाणी घातले. आता त्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून घालायची. ढाबा स्टाईल आहे म्हटल्यावरती चव आली पाहिजे, त्यामुळे कसुरी मेथी घातली. आता सगळे छान परतून घेतले. चवीप्रमाणे मीठ घातले. सगळे चांगले मिक्स करून घेतले. तर तयार ग्रेव्हीमध्ये शॅलो फ्राय केलेली अंडी सोडून घ्यायची. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता ही अंडी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊ. आता त्याला पाच ते सहा मिनिटं वाफ काढू. खूप छान भाजी तयार झालेली आहे. यासाठी मी एक वाटी पाणी अजून घातले होते, कारण ग्रेव्ही खूप घट्ट वाटत होती. तयार आहे आपला अंडा मसाला. नक्की बनवून बघा, खूप छान होते घरच्या साहित्यात ही भाजी. आता आपण एका डिशमध्ये सर्व करू.